नमस्कार मंडळी, नमस्कार. आता मी ना माझ्या बोटीत, हे बघा सगळी माणसं आहेत बघा, अं, मुंबईवरनं आले, रत्नागिरीवरनं आलेले आहेत, प्रेमळ माणसं आहेत, गोड बोलत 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 जाता आहे. आता मी सुद्धा माझ्या कविता काय, जोक्स काय ऐकवले आहेत, पण अं, बघून बघून झाला. आणि आता ह्याच्यात ना एक अं, <laughs> कविता करणारी पण महिला आहे हा. आता आपण बघूया त्यांच्या कविता कशा आहेत ते. कारण कसं झालं आहे, कारण कलाकारांना दाखवणं ह्या माझं काम आहे आणि माझ्या बोटीत आलेलं असेल तर दाखवणारच मी. तर अं, बघूया आता ही कविता कशी आहे ती लगेचच.
कवितेचं नाव आहे लोकशाही. इकडून तिकडे, तिकडून इकडे, येण्या जाण्याची भरपाई, आणि म्हणे जगामधली सगळ्यात मोठी लोकशाही.
सिद्धू, जरा इकडे.
आम्ही फूल तुम्ही काटे, आम्ही फूल तुम्ही काटे, आम्ही बाण तुम्ही फाटे, आम्ही भगवे तुम्ही हिरवे, आम्ही रुसवे तुम्ही फुगवे. किती म्हणून खातो तरी खिसा भरत नाही, आणि म्हणे जगामधली सगळ्यात मोठी लोकशाही.
<laughs>
हे लुच्चे ते लबाड, ह्यांचं दाखवायचं तरी बरं थोबाड, ह्यांच्या देणग्या त्यांचं घबाड, इकडे पक्षांतर तिकडे झाड. पैसा आमचा तमाशा तुमचा, पाहता पारणे फिटून जाई, आणि म्हणे जगामधली सगळ्यात मोठी लोकशाही. इकडे विकास तिकडे प्रगती, ह्यांचे डावपेच त्यांची नीती, कोण जोकर कोण राजा, कुणाची वरात आणि कोणाचा बाजा. इकडून हुकूम तिकडे धक्का, कुंपणात शेत खाऊन राही, आणि म्हणे जगामधली सगळ्यात मोठी लोकशाही. ह्यांना मत त्यांची सत्ता, आमचा माल त्यांना भत्ता, यांचा संघ त्यांची टोळी, गरम तवा शिळीच पोळी. दाही दिशा शरमलेल्या पण निर्लज्जांना लाज नाही, आणि म्हणे जगामधली सगळ्यात मोठी लोकशाही. आमचेच राज्य आमचा आदेश, आज हा उद्या तो प्रदेश, अरे बदलेगा बदलेगा तो कब बदलेगा ये देश. लोकशाहीचं घोंगडं पांघरून मूळ धरते हुकुमशाही. तिथे कुणाला काय पडलंय, मतदाराला वाचा नाही, कोण दळतय कोण खाई, अरे किती म्हणून किती घाई. लोकशाही हुकुमशाही कसली मोठी कसली छोटी, समोर काही दिसत नाही, समोर काही दिसत नाही.
वा वा, बघितला हो? म्हणजे असे काय ताशरे मारले नाही आहे ना, म्हणजे बोलणाराचा तोंड गप्प केले नाही आहे त्याने आपसुकत, माहिती आहे. म्हणजे भल्या भल्यासनी विचार करू करणारी एक कविता आहे. तर बघा बा, सुधरायचा का बिघडायचा तुम्ही ठरवा. <laughs> मस्त मस्त झाली कविता ताई. आता कविता झाली, आता ऐकूया गाणं. म्हणजे काय माहिती आहे, इकडे जवळजवळ माझं वाटतं ऑर्केस्ट्रा झालो असतो, कारण माझी मिमिक्री यांची कविता आता गाणं <laughs> असं सगळं आहे. आणि प्रेक्षक पण भरपूर आहे, गर्दी आहे. तर बघूया हे साहेब गाणं म्हणतायत.
बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. भेट आपुली स्मरशी, भेट आपुली स्मरशी, काय तू मनात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. छेडिती पानात बीन थेंब पावसाचे, पावसाचे, छेडिती पानात बीन थेंब पावसाचे, ओल्या रानात फुले ऊन अभ्रकाचे, ओल्या रानात फुले ऊन अभ्रकाचे, मन कवडा, मन कवडा घन घुमतो दूर डोंगरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात.
जबरदस्त जबरदस्त. म्हणजे बघितला, प्रॉपर गाणं म्हटलं त्यांनी, माहिती आहे.
संकेत मिलन का भूल न जाना, मेरा प्यार ना बिसराना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना. मैं पलकन डगर बुहारूंगा, तेरी राह निहारूंगा, मेरे प्रीत का काजल तुम अपने नैनों में भरे आना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना. नी रे ग रे ग प म म ग रे सा सा नी प प म रे ग सा नी सा ग प म प. नित सांझ सवेरे मिलते हैं, आ आ नित सांझ सवेरे मिलते हैं, उन्हें देख के तारे खिलते हैं, देते हैं विदा एक दूजे से, कहते हैं चले आना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना. संकेत मिलन का भूल न जाना, मेरा प्यार ना बिसराना, जब दीप जले आना, जब शाम ढले आना.
वा, सुंदर.
वा वा, मस्त.
बघितला म्हणजे यमन रागात घेऊन, म्हणजे याक सुद्धा कसं अडवल्याने बघितलं ना, ह्या काय म्हणतात अं, गाणं गायचं. एकशे एक ह्या बोटीतनं कलाकार आहेत आणि मजा आली आहे जरा.
माझा उपास आहे, नाही खाणं फार. चिक्कू केली द्राक्षांसंगे फक्त पेरूच्या. दाण्याची भगर आमटी, खजूर चिक्की चिवडा, रताळ्याचा खीस मी खाईल थोडा थोडा. आता मला काही नको, फक्त लाडू एक. आज माझा उपास आहे, ते तुझ्या लक्षात राहू दे.
वा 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 वा. बघितला हो, काय पोरं गाणं म्हटलंय माहिती आहे, अप्रतिम.
काडी गुंजारवा पंकाजी भ्रमरा, काडी गुंजारवा पंकाजी भ्रमरा, आम्हासी गजर हरिनामाचा, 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 आम्हासी गजर राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. आम्हासी गजर हरिनामाचा, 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 स्वच्छंद निर्मळ वाहतो निरझर, स्वच्छंद निर्मळ वाहतो निरझर. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
बघितला देह ही गाणे ऐकून ऐकून इतकं शांत झालो होतो की जसं निसर्ग शांत असताना तसं देह शांत झालो होतो आणि सगळा मिळता जुळता या गाणं झाला. म्हणजे कसं शेवटी त्या देवाने एंड करून घेतला ना बघा ह्या गाण्याचं, ह्या आपल्या होडीच्या सफरीचं. आणि हेका म्हणतात आपण काय नियोजन नाही करायचा, त्या नियोजन असताना तो देव ठरवत असता. आम्ही आपले सगळे पोपट आहेत, कारण बोलवीचा धनी तो वेगळाच आहे, बरोबर ना हो?
अगदी खरं.
चला हा, धन्यवाद, बाय बाय.